सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठी.
संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून चाचपणी केली जात आहे. त्या अनुषंगाने काल पड काल पार पडलेल्या भारतीय जनता पार्टीचा आढावा बैठक ही अंजनगाव येथे पार पडली. त्या अनुषंगाने आमच्या रिपोर्टर यांनी सुद्धा चर्चा केली असता प्रवीण पोटे यांना यांना प्रश्न विचारले असता त्यांना विचारणा केली की तुम्ही महायुतीमुळे महायुती मिळून लढणार आहात की स्वबळावर लढणार आहात. त्यावेळेस बोलताना प्रवीण पोटे यांनी सांगितले की आम्ही स्वबळाचा सुद्धा नारा दिलेला आहे, आम्ही स्वबळावर सुद्धा लढणार आहोत. पाहूया.
बावनकुळे साहेबांनी आता त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की येणाऱ्या काळामधली जी निवडणूक आहे फार महत्वाची आहे. ही निवडणूक जर आपल्याला जिंकायची असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ज्या काही तिकिटा होईल त्या तिकिटावर सगळ्यांनी एक काम केलं पाहिजे. जर महानगर नगरपालिका जर आपल्या ताब्यात असेल तर आपल्याला विकासात्मक काम करता येते. एक चौदा ते एकोणीस या दरम्यान जर पाहिलं तर या अंजनगावला मोठ्या प्रमाणात विकास झालेला. मधातल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कोणताही आमदार नसल्यामुळे हा एरिया मागे पडलेला आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महत्वाचा निर्णय झाला पाहिजे आणि यामध्ये अध्यक्ष सुद्धा आणि सगळे नगरसेवक भारतीय जनता पार्टी
संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये काँग्रेसने नारा दिला, आम्ही स्वबळावर लढणार, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढेल.
भारतीय जनता पार्टी सुद्धा स्वबळावर लढणार आहे. भारतीय जनता पार्टी हा जगातला आणि देशातला सर्वात महत्वाचा आणि मोठा पक्ष आहे, त्यामुळे युतीची आम्हाला गरज नाही. प्राथमिकता सांगतोय. आता बावनकुळे साहेब.
सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.